श्रीराम समर्थ. सज्जन हो, साधू पुरुषांनी, ज्ञानीजनांनी दुसऱ्याला दुःख देणं, कोणतीही हानी पोचवणं हे पापकर्म म्हणून निषिद्ध आहे असं वारंवार सांगितलं आहे. याला मुख्य कारण हे की आपल्याला स्वतःच्या अंतःकरणामध्ये असण्याची जी जाणीव अनुभवायला येते तीच जाणीव इतर सर्व प्राणीमात्रांमध्ये असते. म्हणून ज्या गोष्टींनी आपल्याला त्रास होतो त्या आपण इतरांबरोबर वागताना कटाक्षाने टाळायला हव्यात. यालाच भूतदया किंवा समदृष्टी असं म्हणतात. अशा प्रकारे सर्वांची अंतःकरणं एकच आहेत असं ब्रह्मज्ञानी पुरुष निश्चितपणाने स्वानुभवानी सांगतात. याच मुद्द्यावर श्रोत्यांनी श्री समर्थांना शंका विचारली की सर्वांची अंतःकरणं जर एकच आहेत तर ती एकमेकांशी समरस का होत नाहीत? श्रोता म्हणे वक्तयासी अंतःकरण एक समस्तांसी तरी मिळेना एक एकासी काये निमित्त. श्रोत्यांचा प्रश्न असा की सर्वांमध्ये एकच जाणीव आहे तर एक जण जेवला की सगळ्यांचं पोट भरायला हवं. जगात तर प्रत्येकाची भावना वेगवेगळी असते. एकाचं दुसऱ्याशी पटत नाही. एकाच्या मनात आलेले विचार न बोलता दुसऱ्याला कळत नाहीत, म्हणून तर अनेक गोष्टी गुप्त ठेवता येतात. जगात एक सुखी आहे तर एक दुःखी आहे, म्हणून हा निष्कर्ष बरोबर वाटत नाही. जर असंच असतं तर एकमेकात विरोध किंवा तक्रार का आली असावी? यावर उदाहरण देत श्रोता पुढे विचारतो की साप दंश करायला आला तर माणूस भिवून पळू लागतो. दोघांचंही अंतःकरण एकच असतं तर असा विरोध दिसला नसता. यावर श्री समर्थ अगदी बिनतोड समाधान देताना म्हणतात की अंतःकरण याचा अर्थ जाणीव असा आहे. जाणीव म्हणजे जाणण्याची शक्ती. या जाणीवेमुळंच आपल्याला देहरक्षणाचा उपाय सुचतो. तसा तो प्रत्येक सजीव प्राणी मात्राला सुचतो.
याच जाणीवेच्या प्रेरणेमुळं सापाला त्याच्या या जाणीवरूप अस्तित्वाला धोका पोहोचतोय अशी संवेदना निर्माण झाली की त्या प्रेरणेने तो सर्प दंश करायला प्रवृत्त होतो. तर अगदी याच प्रेरणेने माणूसही स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठी सर्पापासून लांब पळतो. या दोन्हीमध्ये देहरक्षणाची जाणीवच दोन्ही जीवांना समान प्रेरणा देते. दोघांचं अंतःकरण अशा प्रकारे जाणीव रूपाने एकच आहे. याच न्यायानी सगळ्यांची अंतःकरणं एकच असतात. जाणीव रूपे अंतःकरण सकळांचे एक हे प्रमाण, जीव मात्रास जाणपण एकची असे. डोळ्यांनी पाहणं, जिभेनी चव घेणं इत्यादी कर्मेंद्रियामागील प्रेरणा देणारी जाणीव सर्व प्राणीमात्रांमध्ये समान आहे. पंचमहाभूतांचा अनुभवही सर्वांना सारखाच येतो. उदाहरणार्थ, जो अग्नी मनुष्याला उष्णतेचा अनुभव देतो तोच इतर प्राण्यांनाही तसाच अनुभव देतो. प्राणीमात्रांमधली हीच जाणीव विश्वमनामध्ये पूर्ण विकास पावलेली असते, म्हणून ती विश्वातल्या यच्चयावत सजीव निर्जीवात व्यापून उरते. स्वार्थाच्या वासनेनी अंतःकरणातली ही जाणीव मलिन होऊन विश्वमनापासून घसरते आणि त्यातूनच पुढे परस्परांमध्ये संघर्षाची स्थिती उत्पन्न होते. सत्पुरुष मात्र वासनारहित, स्वार्थरहित असल्यामुळं सर्व जीवांवर आत्मवत प्रेम करू शकतो. म्हणूनच कोणाचंही अंतःकरण न दुखवता वागणं ही सत्पुरुषांच्या जीवनाची गुरुकिल्ली आपण सदैव चिंतनात ठेवायला हवी. जय जय रघुवीर समर्थ.